आणि प्रत्येक किलोमीटर आपली माणसं उभी असतात. आपण ते वंदे मातरमचं जे कागद.
मी तहसीलदार बार्शी एफ आर शेख. आपल्या भारत देशामध्ये वंदे मातरम या गीताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खरं तर स्वातंत्र्य संग्रामामध्ये जे क्रांतिकारक आपल्या जीवाची पर्वा न करता देशाकरिता लढत होते, त्यावेळेस वंदे मातरम या गीताने खरं तर त्यांना एक प्रकारे इंग्रजांच्या गुलामगिरी विरुद्ध लढण्याचं बळ त्या ठिकाणी दिलेलं होतं. असे या वंदे मातरम गीताला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. बंकिमचंद्र चटर्जी यांनी अठराशे पंच्याहत्तर साली आनंदमठ या कादंबरीमध्ये हे गीत त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेलं होतं, त्या ठिकाणी लिहिलेलं होतं आणि हे गीत सर्व आपल्या क्रांतिकारकांना प्रेरणादायी असं ठरलेलं होतं. आणि या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत या औचित्याने महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या गीताचं जे दीडशे वर्ष पूर्ण होत आहे त्याकरिता आनंदोत्सव त्या ठिकाणी साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या गीताचं गायन असेल, वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी असेल, हे साजरं करण्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये समिती नेमलेली आहे. कौशल्य विभागामार्फत सदरचं हे सर्व आयोजन त्या ठिकाणी होत आहे. आणि आपल्या बार्शी तालुक्यामध्ये सुद्धा दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भगवंत मैदान बार्शी या ठिकाणी आपण मोठ्या स्वरूपामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मोठ्या स्वरूपामध्ये नागरिक, देशप्रेमी नागरिक, त्याचबरोबर आपल्या सर्व शाळांमधले विद्यार्थी आणि सर्व शासकीय कार्यालयांचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी अनिवार्यपणे उपस्थित राहण्याबाबतच्या सूचना माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी भगवंत मैदानामध्ये उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करतोय. नगरपालिकेमार्फत सुद्धा या ठिकाणी स्वच्छतेचा असेल, मैदानाची जी काही दुरुस्ती आहे ते त्याचं कार्य कामकाज या ठिकाणी चालू आहे. आपल्या शासकीय तंत्रनिकेतनचे जे प्राचार्य आहेत, सदस्य सचिव आपल्या समितीचे, त्यांच्या वतीने ही सर्व प्रक्रिया या ठिकाणी तयारी स जोरात या ठिकाणी सुरू आहे. तरी मी बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की उद्या दीडशे वर्षे पूर्ण होत असलेल्या आपल्या या गीताचं गायनानिमित्त या ठिकाणी आपण कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. छोटीशी एकांकिका या ठिकाणी आपण ठेवलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी, तालुक्यातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून आपलं जे देशप्रेम आहे त्या त्याकरिता या ठिकाणी उपस्थित राहावे असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
शिक्षण संस्था बार्शी, जिल्हा सोलापूर. अ, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन या अ, या खात्यामार्फत सात नोव्हेंबर रोजी वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगानं अ, एका शासन निर्णयाद्वारे अ, आपल्याला अ, पूर्ण स हे साजरा करायचा आहे, हा अ, महोत्सव करायचा आहे. तर त्या समितीचे अध्यक्ष अ, माननीय तहसीलदार साहेब आहेत. आता मला तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अ, मी सर्वांना आवाहन करतो की सर्व देशप्रेमी, सर्व नागरिक, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी व सर्व प- विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहा. धन्यवाद.